श्रीकृष्ण माऊली. संत ज्ञानेश्वर माऊली हरिपाठ एकच अभंग आहे, नक्की ऐका आणि ह्याच्यातले अनुभव मात्र बघा. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, योग याग जर करायचं असेल तर योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. माऊली काय म्हणतात, योग याग हे विधी करताना तुम्ही ह्याच्यात काहीच फायदा नाही, याने काही सिद्धी भेटणार नाही, ही वायाची उपाधी आहे. म्हणून तुम्ही काय करा, ह्या तप अनुष्ठान योग याग केल्यापेक्षा सोप्यात सोपं हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. म्हणून बाबांनो, पुण्याची गणना कोणीच करू शकत नाही. तोंडान फक्त काय म्हणायचं, दोनच अक्षर आहेत हरी, एवढं म्हणलं ना तर पुण्याची गणना कोणी करू शकत नाही. हे योग याग याच्या मागं कशाला लागता, ह्याच्यात काहीच फायदा नाही. ह्या कलियुगात फक्त हरीच्या नामातच उद्धार आहे. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. म्हणून हरीचं नाम घ्या, भगवंताचं प्रेमाने अंतकरणातून ओढ असू द्या आणि नाम नामस्मरण करा. आणि भाव जर तुम्ही ठेवला, भावे विन भक्ती भक भावे विन देव न कळे संदेह. जर आपल्या मनात भावच नसल, अंतकरणातून आपण जर हरिमुखी मना म्हणलंच नाही तर मग कस काय देव सापडेल बरं. त्याच्यामुळं आधी माऊली म्हणतात भावे विन देव, भाव ठेवा, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरितयावरी. म्हणून भाव ठेवला तर देव भेटतो, नाही तर देव बाजारचा भाजीपाला नाही. आणि गुरुविन अनुभव कैसा कळे. त्याच्यामुळे गुरु केला पाहिजे आणि गुरु आपल्याला उपदेश करतील आणि गुरु आपल्याला सांगतील भगवंत कसा आहे, भगवंताची कशी भक्ती करावी आणि भगवंताचं कसं नामस्मरण करावं हे गुरुच सांगू शकतो. म्हणून माऊली म्हणतात हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. बाबा ह्या योगाच्या आणि यागाच्या सिद्धीला काही लागू नका. मी नामदेवाची संगत धरली ना म्हणून मला समजले भक्ती मार्ग, नाही तर आधी मी पण योग यागच करत होतो.
तपे विना दैवत दिदल्या विन प्राप्त, तपे विना दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजे विना हित कोण सांगे, गुजे विना हित कोण सांगे. माऊली म्हणतात तप जर केलं तरच दैवत प्राप्त होईल आणि गुज जर गोष्टी आपण ऐकल्या तरच हित समजल आपल्याला, त्यामुळेच आपल्याला गुरु करावा लागतो. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तृणोपाय, साधूचे संगती तृणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेव महाराज म्हणतात मी एकच दृष्टांत तुम्हाला सांगतो का बाबांनो, तुम्ही साधूची संगत धरा, त्याच्यात तुमचा उद्धार आहे आणि तुम्ही तरुण जाणार. जर तुम्ही साधूची संगत धरली आणि मुखाने जर हरी हरी म्हणलं तर भगवंत तुम्हाला नावत बसून पैलतीराला पार करील. म्हणून हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. कोणीच गणना करू शकणार नाही तुमच्या पुण्याची. म्हणून साधं सोपं दोनच अक्षराचं नाव आहे, फक्त हरी म्हणा. तुम्ही म्हणाल मी मुखानं हरी हरी लय वेळा म्हणलो पण भगवंत पावलाच नाही, असं नाही बरं. भाव कसा पाहिजे? शबरीसारखा. शबरी उष्टे बोरं का खाल्ले भगवंतानं? का तिचा भाव होता. ती ऐंशी वर्षाची होती, किती वर्षे वाट पाहिली मोजत बसा. आणि द्रौपदी, कसा भाव होता द्रौपदीचा? वस्त्रहरण होत होतं तेव्हा भगवंताला पुकारलं तर भगवंत धावत आला. सगळं तन मन धन अर्पण करा आणि भगवंताचं नामस्मरण करा, तेव्हा तो भगवंत पावेल. नुसतं जर तुम्ही तोंडानं हरी हरी म्हणत राहिले आणि जर संसारात चित्त ठेवलं तर तो भगवंत पावणार नाही, हे लक्षात घ्या.